सगळे झाडपिके आंबे म्हणजेच झाडावर पिकलेले आंबे. अगदी आपलं जर रेग्युलर जे ताट असतं म्हणजे ज्यावेळी आंब्यामध्ये काही कीड वगैरे, हे बघा आता आपला अशा प्रकारे हा गर सगळा काढ,
हे बघा अशा प्रकारे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल आज आपण कोणता व्हिडिओ बघणार आहे. तर काही ठिकाणी आंब्याच्या पोळीला आम्ही आंब्याची पोळीच म्हणतो, पण काही ठिकाणी आंब्याची साठंसुद्धा म्हटलं जातं. आणि आज आपण तो व्हिडिओ बघणार आहोत, त्या आंब्याची साठं किंवा त्या आंब्याची पोळी कशी करतात हे बघणार आहोत. काही दिवसापूर्वी मी एक रील पोस्ट केलेली आणि ती काय अशी अगदी प्रोफेशनली वगैरे नव्हती, जस्ट मम्मी टाकत होती आणि मी ते असंच साईडला उभं राहून थोडी पोस्ट शूट करून ती टाकलेली पोस्ट. तर त्याला जवळजवळ आत्तापर्यंत 5 लाखाच्या वरती व्ह्यूज आलेत आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि त्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच साऱ्या कमेंट होत्या की पोळी कशी करतात ती आम्हाला पण दाखवा, म्हणजे आम्ही पण करू. तर आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या कृतीकडे वळूया. आणि आज जे आंब्याची साठं घालणार आहोत किंवा जे आम्ही आंब्याची साठं घालतो म्हणजे पोळ्या घालतो, ते आम्ही झाडपिके आंब्याच्या घालतो, म्हणजे जे झाडावरतीच पिकलेले आंबे मिळतात त्याचे पोळे घालतो आणि त्या खूप छान होतात पोळ्या. त्यामुळे तुम्हाला असं काही नाही आहे, बाजारपेठेमध्ये जे आपले आडीचे पिकत घातलेले आंबे असतात त्याचे वगैरे पण मिळतात, पण शक्यतो झाडपिके आंब्यांच्या पोळ्या छान होतात.
तर हे आहेत झाडपिके आंबे. साधारण हे 13 ते 14 आंबे आहेत आणि हे प्रॉपर पूर्ण झाडावर पिकलेले आहेत. साधारण याचा रंग हिरवट वगैरे दिसत असेल तरी आंबा आतमधून पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे ह्याची खरंच चव खूप गोड लागते आणि नैसर्गिकरित्या पिकलेले आणि आपण नैसर्गिकरित्याच पोळ्या करतोय, त्यामुळे याची चव खरंच खूप अप्रतिम लागते.
अगदी आपलं जर रेग्युलर जे ताट असतं म्हणजे आता हे खूप लहान आहे, ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं ताट ते जर घेतलं तुम्ही तर 5 ते 6 पोळ्या बसतात, पण आम्ही थोडंसं मोठी हे वापरतो. हे बघा परात वगैरे जर तुम्ही अशी मोठ्या परातीमध्ये वगैरे अशा घातलात ह्या ताटांमध्ये तर साधारण 4च पोळ्या बसतात 1 डझन आंब्यामध्ये. चला आपण बघूया आता पुढे. तर आता आपण हे आंबे कापायला घेतोय. तू करतेय? चला आता आपण आंबे सोलूया. आणि आता हा आहे आंबा, आणि आंबा हे खरं तर नाशवंत फळ आहे, म्हणजे खूप लवकर खराब होण्यासारखं फळ आहे. आणि आता सध्या गरमी वाढली आहे, त्यातच पाऊस, त्याच्यामुळे आतमधून फळ काय निघेल हे आपण सांगू शकत नाही. किती बाहेरून चांगलं दिसलं तरी कित्येक आंबे हे आतमधून खराबच निघतात. आणि ज्यावेळी ही आंबे खराब निघतात त्यावेळी ते पूर्ण प्रॉपर आतमध्ये पहिले खराब न होता सालीपासून खराब होतात. म्हणजे जर काही त्यात अळ्या वगैरे असतील तर सालीपासून त्याची सुरुवात होते अळ्या वगैरे व्हायला. त्याच्यामुळे आपण हा असं डायरेक्ट न कापता सालीकडून आपण त्याला सोलायला सुरुवात करतो.
ज्यावेळी आंब्यामध्ये काही कीड वगैरे होत असेल तर सुरुवात त्याची नेहमी सालीपासून होत असते. हे बघा इथं काळं दिसते, त्याच्यामुळे असा डायरेक्ट कापायला घ्यायचा नाही किंवा बऱ्याचदा आपण आमरसाला पण आंबे हे करतो त्यावेळी असं ते डायरेक्ट हळूहळू दाबायला घेतो, पण तसं न करता एक एक सालीकडून घ्यायचं आहे आपल्याला काढून.
Happy birthday to you. Happy birthday.
हे बघा इकडे थोडा
Happy birthday to you.
आंबा पूर्ण चांगला आहे, जर काही कीड वगैरे असती तर आपल्याला अगोदरच दिसते तिथून, आणि मग त्याचा आपण आतमधून पण त्याला बघतो. आणि असे हे सगळे आंब्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत, मिक्सरला फिरवून. आणि हापूस आंबा मुळातच गोड असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काही अजून ॲडिशनल असं टाकायचं नाही आहे. हे बाटला जे काही थोडासा गर राहतो तो काही अगदी निघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तो हाताने पिळून काढू शकता. आणि आता ही बाट टाकून द्यायची आहे. असे करून आपण सगळे एक एक आंबे व्यवस्थित पाहून घेऊया. आता या आंबा पोळ्या आपण बनवतोय ते पूर्णपणे नैसर्गिकरित्या बनवत आहेत, म्हणजे आपण हा आमरस कुठे गरम करून घेणार नाही आहोत किंवा त्याच्यामध्ये दीर्घकाळ टिकण्यासाठी काही पदार्थ वगैरे वापरणार नाही आहोत. फक्त हा जो काही आमरस आहे तो मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करून आपण तो उन्हामध्ये सुकवणार आहोत. पण बाजारामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर आंबा पोळ्या वर्षभर अगदी उपलब्ध असतात आणि त्या ज्या असतात तो पण सेम पद्धतीने ते आमरस वगैरे तयार केला जातो. फक्त तो आमरस नंतर चुलीवरती गॅसवरती वगैरे उकळला जातो आणि दीर्घकाळ टिकण्यासाठी काही पदार्थ वापरले जातात आणि त्यानंतर तो आमरस आहे तो सुकवला जातो आणि त्याप्रमाणे त्याच्या पोळ्या किंवा वड्या वगैरे काढून त्याचं पॅकिंग केलं जातं. पण या ज्या आपण बनवतोय त्या अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवतोय आणि ह्या ज्या नैसर्गिक पद्धतीने मिळणाऱ्या पोळ्या तुम्हाला एप्रिल मे महिना जे कडाक्याचं ऊन असतं, आंब्याचा सीझन असतो त्याचवेळी तुम्हाला मिळू शकतात. अगदी या पोळ्या वर्षभर टिकणार नाहीत, पण साधारण महिना ते 1.5 महिना ह्या पोळ्या तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि त्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. आता शहरामधील बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आमच्याकडे कडाक्याचं ऊन वगैरे कुठे मिळतं किंवा आपण फ्लॅट पद्धतीमध्ये राहतो त्यामुळे ही ताटं कुठे सुकवायला ठेवणार. तर बऱ्यापैकी जे काही टेरस वगैरे असतात तिथं तुम्ही ही ताटं ठेवू शकता आणि तिथं तुम्हाला टेरसवरती नाही थांबता येणार कारण त्यावरती थोडा लक्ष पण द्यावा लागतो. त्यामुळे अगदी काहीतरी वरती सुती कापड वगैरे टाकून तुम्ही ते उन्हामध्ये ठेवू शकता. अगदीच जाड कापड टाकू नका, नाहीतर आंबा पोळी सुकणार नाही. आणि असं करून तुम्ही ते छान कडाक्याच्या उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. सुती कापड यासाठी टाकायचं आहे की वरती पाखरं वगैरे, पाखरं, कावळे किंवा बाहेरील धूळ वगैरे वाऱ्याने त्या आंबा पोळीला ओली असताना चिटकू शकते, त्यामुळे तेवढी काळजी आवर्जून घ्या.
हे बघा, आता आपला अशा प्रकारे हा गर सगळा काढून झालेला आहे. ही साली जवळजवळ ह्या एक 13 ते 14 आंबे होते, त्याच्यामध्ये आपल्याला एक पण खराब आंबा मिळालेला नाही आहे. शेवटचा थोडंसं एका आंब्याला ते लासं होतं, ते आपण काढून टाकलं आहे. आता हा गर पूर्ण जो आहे तो थोडा थोडा करून मिक्सरमध्ये घेऊन आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये दूध, साखर, गूळ, वेलची पावडर, जायफळ वगैरे असलं काही टाकायचं नाही आहे, फक्त हा गर आणि तो थोडा थोडा करून घ्यायचा आहे. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचदा ज्यावेळी तो फिरत राहतो त्यावेळी बारीक बारीक कुठेतरी आंब्याचे हे राहतात, अशा फोडी, म्हणजे थोडे थोडे छोटे छोटे तुकडे राहतात, ते आपल्याला तुकडे वगैरे नको आहेत, म्हणून अगदी थोडं थोडं घेऊन ते बारीक अगदी त्याची आमरस तयार करायचा आहे आपल्याला थोडक्यात. हे बघा, आपला आमरस तयार आहे. जर याच्यात कुठे एखादी गुठळी वगैरे आली, हे बघा याच्यात आल्याच आहेत, तर ते आपल्याला पुन्हा काढून मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. आपल्याला वाटतं पण कुठेतरी एखाद दुसरी गुठळी राहते, त्यामुळे अगदी ते थोडं थोडं टाकायचं. अशा प्रकारे हे थोडं थोडं करून आपण आता सगळं मिक्सरला लावून घेऊया. आता इथे आपला हा आमरस पूर्ण तयार आहे आणि जर काही मध्ये गुठळी वगैरे आली तर ती घ्यायची नाहीये, ती थोडी गाळून घ्या. आणि हे आपलं ताट आहे, ताट स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर जे काही तुमच्या ठेवणीतलं तूप असतं ते तूप याच्यावरती चमचाभर टाकायचं आणि कापूसने पूर्ण ते लावून घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला दाखवत नाहीये कारण आत्ता दुपारचे वाजले 3 आणि जर मी आत्ता याच्यामध्ये तूप लावून वगैरे Aamba poli टाकली तर ती दुसऱ्या दिवशी उठणार नाही, त्यामुळे म्हणून मी तुम्हाला तूप लावून दाखवत नाहीये. पण असं तूप लावायचं पूर्ण ताटाला, पूर्ण अगदी कडेभोवती, कारण केव्हा केव्हा आमरस असा पूर्ण कडेला पण लागतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आमरस टाकणार आहोत. साधारण आता हे मोठं ताट आहे तर तुम्हाला जे काही आपला छोटा घरातला डाऊल वगैरे असतो त्याने 3 ते 4 चमचे रस आपल्याला लागतो. आता हा जो काही रस आहे, आता आपण हे ताटात हे केलं, याच्यामध्ये कोणताही हात वगैरे न लावता हा पूर्ण असं त्याला दोन्ही हाताने ते ताट असं राऊंडमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे चारी बाजूनी कुठे जर तुम्हाला वाटत असेल पातळ आहे वगैरे तर तिथे थोडासा रस टाकून घ्यायचा.
हे बघा, हे अशा प्रकारे आपलं पूर्ण ताटभर आता पूर्ण ताट आंबा पोळीने आंब्याचा रस घातलेला आहे. हे बारीक बारीक जे तुकडे आहेत ते तुम्ही काढून पण टाकू शकता किंवा अगदीच बारीक असेल तर ते राहिले तरी काही हरकत नाही, ते सुकून जातात. पण अगदीच जर मोठा तुकडा राहिला असेल तर तो मात्र काढून टाका आणि इथं बोट वगैरे लावू नका, थोडासा आमरस त्याच्यावरती घालून घ्या. त्यानंतर हे ताट 2-3 वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जर कुठे हवेची पोकळी वगैरे असते ती निघून जाते. आणि अशा प्रकारे हे आंब्याचं साठं तुम्हाला उन्हामध्ये सुकवत ठेवायचं आहे. आता ज्यावेळी हे ऊन काही असतं ते आता ऊन तुम्हाला माहिती आहे सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे दमट वगैरे सारखं चालू असतं. पण आम्ही ह्या ज्या पोळ्या आहेत ते सकाळी बरोबर 6:30ला ताटं लावतो. म्हणजे बऱ्याचदा आम्ही ही जी काही प्रोसिजर आहे रस वगैरे काढून ठेवायची ते मी आदल्या रात्री करतो आणि सकाळी 6:30ला ताटं पटापट तूप लावून ती आम्ही सुकत घालतो.
ही सकाळी 6:30ला लावल्यामुळे काय होतं तर सकाळी 6:30 वाजल्यापासून जे काही सूर्याचं किरण आहे सुरुवातीपासूनचं ते सगळंच मिळतं. आणि त्यानंतर साधारण म्हणजे अगदीच खडखडीत जर पोळी सुकली तर ती ताटं निघत नाही, ती खाली ताटाला चिटकून राहते, अगदी तुम्ही तूप लावलं तरी पण. मग त्याच्यामुळे साधारण 2:30 ते 3 वाजता म्हणजे थोडी दुपार संध्याकाळ होत वगैरे आली 3च्या डोक्यावरती ती हळूहळू पोळी अलगद हाताने उचलून निघते आणि मग ती उचलायची आणि उलटी बाजू सुकवायची, म्हणजे दोन्ही बाजूने दिवसभरामध्ये पोळी सुकून येते. दुसऱ्या दिवशी जी उलटलेली बाजू असते त्याने दुसऱ्या दिवशी अजून एक ऊन दाखवायचं, अलटून पलटून दाखवू शकता तसं ऊन दाखवायचं आणि नंतर त्या पोळ्या तुम्ही घडी करून पॅकिंग करू शकता. आता आम्ही पॅकिंग करून साधारण याच्यापेक्षा मोठ्या ताटाची असते, हे सर्वात मोठं ताट आहे. आणि ही जी पोळी असते आमच्याकडे 60 रुपये एक नग ही पोळी आम्ही विकतो. मम्मी लोकल मार्केटमध्ये किंवा आता आम्ही ऑनलाईन वगैरे पण बऱ्याचशा गोष्टी विकतो, त्याच्यामध्ये आम्ही ह्या पोळ्या विकतो. आणि ह्या ज्या पोळ्या आहेत याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आम्ही काही टाकलं नाही आहे, म्हणजे जास्त दिवस काळ टिकण्यासाठी वगैरे काही टाकलेलं नाही आहे. पण तसं जर तुम्ही ही पोळी जर फ्रीजमध्ये स्टोअर केली तर साधारण 1.5 ते 2 महिना ही पोळी टिकते. पण मला वाटत नाही की एवढे दिवस कोणी टिकवत असेल, कारण आमच्याकडे एवढ्या पोळ्या तयार होऊन पण त्यातली एकही पोळी टिकत नाही त्यामुळे. आणि अशा प्रकारे या पोळ्या घातल्या जातात. मी तुम्हाला तयार केलेल्या पोळ्या दाखवते आता.
हे बघा अशा प्रकारे, तर अशा प्रकारे ही असते आंब्याची पोळी. आणि ही पूर्ण सुकल्यानंतर जशी आपण चपाती घडी करतो 4 फोल्डने, तसे आम्ही घडी करून ते पॅकेटमध्ये भरून पॅकिंग करतो. आणि ही अगदी तुम्ही जवळजवळ 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, काही तिला होत नाही, फक्त फ्रीजमध्येच पाहिजे. आणि नेहमी तिचं अगदी नॅचरल पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे ती खूप छान लागते चवीला पण. अगदीच त्याच्यामध्ये काहीच कोणतेच घटक नाही आहेत, फक्त आंब्याचा रस आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता पोळ्या.
तर अशा प्रकारे ह्या पोळ्या तयार होतात. आणि आजचा व्लॉग हा मी इथेच संपवते. तुमच्याकडे पण अगदी जर जागा वगैरे असेल, भरपूर कडाक्याचं ऊन वगैरे असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. रायवळ आंब्याच्या वगैरे होत नाहीत, अगदी पायरीच्या पण नाही जास्त होत, म्हणजे करायला गेलं तर होतात, पण हापूस आंबा वगैरे मिळाला तर नक्की ट्राय करून बघा.
आणि खूप छान लागतात, अगदी स्टोअर पण करून ठेवू शकतात आणि खूप सोपी आणि सहज पद्धत आहे. त्यामुळे आवर्जून एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you.